नमस्कार मित्रांनो, मी अमर धुमाळ. आज आपण पाहणार आहोत E Shram Card कसे काढायचे. तर चला मित्रांनो, तुम्ही सुद्धा E Shram Card तुमच्या मोबाईलमधून काढू शकता. चला तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत मिळून जातील. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम आपलं क्रोम ब्राउझर ओपन करा. यानंतर सर्च बारमध्ये E Shram Card असं टाईप करा आणि एंटर करा. एंटर केल्याच्या नंतर आपल्यासमोर हे पेज ओपन होईल. यामध्ये आपण सेल्फ रजिस्ट्रेशन यावर क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्याकडे जर CSC ID असेल तर CSC ID असेल तर इथं CSC log in करा. जर CSC ID नसेल तर आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक पाहिजे. नंतर तर इथं आपण सेल्फ रजिस्ट्रेशन करू शकतो. सर्वप्रथम आपण इथं आपला मोबाईल नंबर टाकून घ्या आणि जो मोबाईल नंबर टाकणार आहात तो आधारला लिंक असला पाहिजे. त्यामुळे आपण सर्वप्रथम आपला आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली कॅप्चा कोड टाका आणि इथे दोन्ही पण ठिकाणी नो नो करा. सेंड OTP येईल, तो OTP इथे टाका. करा. यानंतर आपण आपला आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर OTP या ऑप्शनला क्लिक करा आणि खाली कॅप्चा टाकून घ्या. कॅप्चा टाकल्याच्या नंतर इथं टर्म अँड कंडिशनला ऍक्सेप्ट करा आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. नंतर दुसरा OTP जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे यावर जाईल. कॅप्चा टाकल्याच्या नंतर व्हॅलिडिटी ऑप्शनला क्लिक करा. तर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यानंतर आपण continue to enter other details यावर क्लिक करा आणि इथे आपला मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल. ईमेल ID टाकून घ्या, मॅरिटल स्टेटस टाकून घ्या जे असेल ते. यानंतर फादर नेम टाका, यानंतर आईचं नाव टाका. यानंतर कॅटेगरी टाका कास्टची. ब्लड ग्रुप आपल्याला माहित असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या, मॅन्डेटरी नाही ते. यानंतर नॉमिनी, यासाठी आपल्याला नॉमिनी पण टाकायचं. नंतर नॉमिनीचं जेंडर सिलेक्ट करा. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर रिलेशन घ्या, म्हणजे असेल तर समजा आई, वडील, भाऊ, मुलगा. नंतर नॉमिनी ऍड्रेस टाका. नॉमिनी मोबाईल नंबर टाका असेल तर, नसेल तर सोडून द्या. सेव्ह अँड कंटिन्यू क्लिक करा. यानंतर रेसिडेंटल म्हणजे आपला ऍड्रेस घ्या, तर स्टेट निवडा, नंतर आपला डिस्ट्रिक्ट निवडा. डिस्ट्रिक्टच्या नंतर हे कंपल्सरी नाही आहे स्टेट ID, त्यामुळे ते सोडून द्या. आपला ऍड्रेस घ्या, रुरल, अर्बन जी टाईप असेल ते टाकून घ्या. अर्बन शहरी असेल तर अर्बन टाकून घ्या आणि गाव, खेडे, विलेज असेल तर रुरल घ्या. यामध्ये आपला ऍड्रेस टाका. तर आपण वरच्या ऍड्रेसवर किती वर्षापासून आहे हे सिलेक्ट करा आणि इथे परमनंट ऍड्रेस पण टाकावा लागतोय. तर आपला सेम असेल तर सेम टाका, वेगळा असेल परमनंट तर जे आहे तो टाका. माझा सेम आहे त्यामुळे मी सेमच टाकणार आहे. ऍड्रेस टाकल्याच्या नंतर सेव्ह अँड कंटिन्यू वर क्लिक करा. यानंतर आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन येईल, जे आपलं शिक्षण झाले ते टाकून घ्या. एज्युकेशन सर्टिफिकेटचं ऑप्शन आहे, हे मॅन्डेटरी नाही, त्यामुळे असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. आणि मंथली इन्कम स्लॅब, तर आपला इन्कम कितीपर्यंत आहे हे इथं सिलेक्ट करायचं. 10,000 पर्यंत, 10 ते 15, 15 ते 18, 18,000 ते 21,000 आणि 21,000च्या वर म्हणजे 21 अँड अबोव्ह. तर आपलं जे आहे ते मित्रांनो इथे सिलेक्ट करून घ्या. इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, त्यामुळे ते सोडून द्या आणि सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करा. यानंतर आपल्याला स्किल येईल. इथं जर आपलं असेल काही तर येस करा, नसेल तर सोडून द्या. Are you working with any platform, जर आपला इथं काही असेल उबेर, ओला तर झोमॅटो इत्यादी काही तर सिलेक्ट करा, नसेल तर नो. यानंतर प्रायमरी ऑक्युपेशन, तर मित्रांनो इथं आपली कॅटेगरी सिलेक्ट करायची. आपल्याला जर माहित नसेल तर click to view NIC code लिस्टवर या क्लिक करा आणि यामध्ये डाउनलोड होईल. हे आपण इथे ओपन करा आणि यामध्ये काय.
तर मित्रांनो, फर्स्ट टाइम आपण प्रायमरी ऑक्युपेशन सिलेक्ट करा. ॲग्रिकल्चर असेल तर ॲग्रिकल्चर घ्या. यानंतर आपण वर्किंग एक्सपिरियन्स पण टाकून घ्या आणि सेव्ह अँड क्लिक या ऑप्शनला क्लिक करा. यानंतर आपल्याला बँक डिटेल हे ऑप्शन ओपन होईल. यानंतर आपण आधार सीडिंग असेल तर आपल्याला बँक डिटेल टाकण्याची आवश्यकता नाही. नेक्स्ट अँड कंटिन्यूवर क्लिक करा. यानंतर आपल्याला फॉर्म प्रिव्ह्यू समोर ओपन होईल आणि आपल्याला जर हा फॉर्म प्रिंट करायचा असेल तर प्रिंट या ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे आपला फॉर्म प्रिंट करता येईल. यानंतर आपल्याला या दोन्ही पण undertaking term and condition apply करा. ऑप्शनला क्लिक करा. सबमिट ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर ई श्रम कार्ड डाउनलोडसाठी ऑप्शन येईल. आपले ई श्रम कार्ड तयार झालेलं आहे मित्रांनो. तर डाउनलोड UAN यावर क्लिक केल्याच्या नंतर ते PDF मध्ये सुद्धा आपण डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो.